उल्हासनगर महानगरपालिका निवडणुकीत बहुजन समाज पार्टीने प्रचाराला वेग. प्रभाग क्रमांक अठरा मधून चार उमेदवारांचे पॅनल. उल्हासनगरचा सुभाष टेकडी परिसर हा आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला मानला जातो. येथील मतदार परिवर्तनाच्या दिशेने निश्चितच बहुजन समाज पार्टीच्या हत्ती चिन्हावर बटण दाबतील असा ठाम विश्वास व्यक्त करण्यात आला असून याच उदात्त हेतूने बहुजन समाज पार्टीच्या वतीने आज प्रभाग क्रमांक अठरा मध्ये मोठ्या उमेदीने चार उमेदवारांचे पॅनल अधिकृतपणे उभे करण्यात आले आहे. यावेळी प्रभाग क्रमांक अठरा मधील सर्वच्या सर्व जागांवर बहुजन समाज पार्टीचे उमेदवार निवडून येतील असा आत्मविश्वास सर्व उमेदवारांनी व्यक्त केला आहे. दरम्यान संपूर्ण उल्हासनगर महानगरपालिका क्षेत्रात बहुजन समाज पार्टीकडून एकूण एकवीस उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले असल्याची माहिती बसपा महिला जिल्हा अध्यक्ष निवेदिता जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान बहुजन समाज पार्टीकडून सत्ताबदलाचा दावा करण्यात येत असून आगामी निवडणुकीत मतदारांचा कौल कुणाच्या बाजूने लागतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अ, त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल की महिला वर्ग इथे जास्त प्रमाणात आहेत. आमच्या जे प्रभाग क्रमांक अठरा आहे आणि आमचे उमेदवार हे महिला जास्त आहेत आणि पुरुष अ, ची संख्या एकच आहे. अ, पण आम्हाला सपोर्टिव्ह पुरुष आहेत, कारण की एका यशस्वी स्त्रीच्या मागे एक पुरुष असतो आणि आमच्या सगळ्या स्त्रियांच्या मागे एक पुरुष आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सगळीकडे आरक्षणामुळे महिलांचा यूज केला जातो आणि आरक्षण पडलं म्हणून महिलांना घराच्या बाहेर काढलं गेलं जातं. उंबरठ्या बाहेर न पडलेली महिला एस सी आरक्षण पडलं म्हणून बाहेर येते, ओबीसी आरक्षण म्हणून बाहेर पडलं म्हणून बाहेर येते. तर आम्ही त्यापैकी होणार नाही. आमची खुर्चीचा मान आम्ही आमच्या खुर्चीलाच देऊ, कारण जेव्हा आपण निवडून आल्यानंतर खुर्चीचा मान खुर्चीला नाही दिला तर बाबासाहेबांच्या संविधानाचा तो अपमान असं मानतो. आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाला वाचवण्याची नाही तर संविधान अंमलात आणण्याची गोष्ट करतो. आणि आजच्या दिवशी मला एवढंच सांगावं वाटेल, आम्ही नामांकन पत्र दाखल केलेले आहेत. नक्की आम्हाला विश्वास आमच्या आंबेडकरी जनतेवरती आहे आणि नक्की आमचाच विजय होईल, सगळीकडे निळच असेल हा विश्वास ठामपणे मी सगळ्यांच्या वतीने सांगू इच्छिते. जय भीम.
सगळ्यांनी करायचं.
भास्कर रामदास शिंगारे, पॅनल क्रमांक अठरा ड मधून बहुजन समाज पार्टी या पक्षाच्या वतीने निवडणुकीसाठी उभा आहे.
जय भीम, मी खुशी प्रदीप राणे, मी अठरा क्रमांक ब मधून उभी आहे.
जय भीम. माझं नाव शकुंतला सुरेश जगताप. मी अठरा क्रमांक अठरा मध्ये उभी आहे क.